तर शेतकरी मित्रांनो, आपल्या ऊसाची वाढ व्यवस्थित होत नसेल किंवा ऊस सोडून दुसरं कोणतंही पीक असेल आणि त्या पिकाची जर व्यवस्थित वाढ होत नसेल किंवा रान तुमचं कठीण झाले आणि कठीण झाले म्हणजे रानाचं पी एच वाढलेलं आहे, मातीचं पी एच वाढलेलं आहे, ते कसं समजायचं तर रान कठीण झाले, ढेकळं बनत आहेत आणि तुम्ही जे काही रासायनिक खतं म्हणा, सुपर म्हणा, युरिया, डी ए पी पंधरा पंधरा हे कोणतेही खतं घातली किंवा शेणखत जरी घातलं तरी आपल्या पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही. आणि जे काही रासायनिक खतं सुपर म्हणा, डी ए पी हे घातल्यानंतर त्याचे दाणे दाणे हाय असेच महिना दीड महिन्यानंतर जरी त्या रानात गेलं तर हाय असे दिसत असेल आणि पिकावरती त्याचा कोणताही चांगला परिणाम जर दिसत नसेल तर त्याचं एकमेव कारण म्हणजे आपल्या रानातील जे काही सूक्ष्म जीवाणू आहेत हे दाणेदार स्वरूपातील रासायनिक घटक किंवा रासायनिक खतं किंवा आपण जे काही शेणखतं घातलेले आहेत किंवा आपल्या रानामध्ये जे काही काडी कचरा पडलेला आहे तो कुजवण्याचं काम किंवा त्या खताचं विघटन करून आपल्या पिकापर्यंत पोहोचवणे, पिकाच्या मुळापर्यंत पोहोचवण्याचं जे काही काम करणारे हे जी मधली किडे असतात म्हणजे सूक्ष्मजीव असतात हे सुप्त अवस्थेत गेलेले आहेत किंवा तुम्ही तुमच्या जास्त प्रमाणात <clears throat> कीटकनाशक हुमणी वगैरे झाल्यानंतर आपण बरेच शेतकरी जमिनीतून कीटकनाशक सोडतात, त्या ठिकाणी आपले जे काही चांगले कीड जे आहेत ते देखील मरतात आणि जे काही हुमणी आहे किंवा आपल्याला जे काही पिकाला त्रास देणारे जे आळे आहेत ते देखील मरतात. त्या ठिकाणी जर आपण युरियाचा प्रमाण युरियाचा जर वापर प्रमाणापेक्षा जास्त केला तर त्या ठिकाणचे गांडूळ म्हणा किंवा जे काही आपले काडी कचरा कुजवणारे, परत जे काही आपण super single, super phosphate, D A P हे टाकल्यानंतर पूर्णपणे कुजवणारे जे सूक्ष्म जीवाणू आहेत हे पूर्णपणे सुप्त अवस्थेत जातात किंवा मरतात किंवा ते जमिनीच्या खोलापर्यंत निघून जातात. यांना जागृत करण्यासाठी, यांना वरती आणण्यासाठी व आपल्या पिकाची व्यवस्थित जोमदार वाढ करण्यासाठी आपण ह्या बॅरलमध्ये द्रावण तयार करणार आहोत. हे जे द्रावण आहे हे आहे वेस्ट डिकम्पोजर. तुम्ही यूट्यूबवरती म्हणा किंवा आजूबाजूचे शेतकरी वापरत असतील त्या ठिकाणी तुम्ही ह्या वेस्ट डिकम्पोजरचा किंवा गोकृपा अमृतचा नाव ऐकलाच असाल. तर हे तयार करण्याची विधी देखील आपण कमीत कमी एक काय तर एक पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरतीच अपलोड केलेला आहे. चॅनलवरती गेल्यानंतर तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित डिटेलवार मुद्देसूद माहितीचा व्हिडिओ आहे तो तो देखील तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये कोणते घटक आहेत, काय आहेत आणि कसा वापर करायचा आहे. तर मी थोडक्यात सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून. याच्यामध्ये माझ्याजवळ एक लिटर विरजन होतं वेस्ट डिकम्पोजरचं आणि या दोनशे लिटर बॅरेलसाठी आपण दीड दीड ते दोन किलो गूळ घेतलेला आहे, काळा गूळ, सेंद्रिय गूळ, आणि त्यामध्ये एक लिटर आपलं जे काही कल्चर होतं विरजनाचं ते कल्चर घालून दोनशे लिटर पाणी भरून घेतलेलं आहे. आणि हे आपल्याला पावसाळ्याच्या दिवसात म्हणा किंवा हिवाळ्यात आपल्याला आठ ते दहा दिवस लागतात. जर वातावरण थंड राहिलं, दमट राहिलं तर याला बनायला थोडा वेळ लागतो आणि जर उन्हाळ्यात म्हणाल तर तीन चार दिवसातच हे पूर्णपणे तयार होते. हे तयार झाल्यानंतर काय काम करते बाबा आपल्या पिकामध्ये आणि हे कसं द्यायचं आणि एकरी प्रमाण काय असला पाहिजे, तर एकरी प्रमाण मी सांगतो तुम्हाला. हे दोनशे लिटर जे तयार करतोय मी ते पूर्णपणे ऊसासाठी सोडणार आहे आणि एक एकर या क्षेत्रासाठी सोडणार आहे. आणि माझ्याकडे सध्या तर काही ड्रीप नाही, तर मी पाट पाण्याने सोडणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही खाल्ल्या बाजूला नळ पाहू शकताय, ते नळ जोडलेला आहे मी. आणि पाटातून ज्यावेळेस पाणी जाते त्यावेळेस ब बारीक नळ जर चालू केलं तर पाटातून पूर्णपणे आपल्या मागच्या संपूर्ण ऊसाला आपले हे वेस्ट डिकम्पोजर जे कल्चर आहे ते पूर्णपणे जाते. आणि मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे की आपण रानामधील कसल्याही प्रकारचं पाचट जाळलेलं नाही. ऊस तोडी झाल्यानंतर हे आपलं मार्चच्या काय तर सात ते आठ तारखेला आपली तोडण तोडणी झालेली आहे. बहुतेक आता चार हां साडेचार पाच महिने पूर्ण होत आलेले आहेत या ऊसाला. तर सध्या या ऊसाची कांडी बघा, एक दोन तीन काय तर जवळपास एक सात आठ कांड्यावरती आपला ऊस आहे. आणि याच्यामध्ये आपण एकदा रासायनिक खताचा डोस घेतला होता, तो देखील डोस मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलाच आहे. एक सहा पोते एकरी आपण खत घातलेलं आहे. आणि त्यानंतर आता ही जी काही आपण कल्चरची आळवणी करणार आहोत किंवा पाण्यातून सोडणार आहोत, हे का बरं सोडत आहेत की हे जे काही आपण पाचट ठेवलं होतं ते पूर्णपणे कुजलेलं नाही, एक ऐंशी टक्के पूर्णपणे ऐंशी टक्के कुजलेलं आहे आणि वीस टक्के जे काही राहिलं आहे. आणि यामध्ये जे काही पूर्णपणे कुजले ते पूर्णपणे ऊसाला व्यवस्थित लागू होण्यासाठी आपण हे कल्चर सोडत आहोत. हे सोडल्यानंतरचा एक पंधरा दिवसानंतर जो काही रिझल्ट येईल तो देखील आपल्या चॅनलवरती व्यवस्थितपणे अपलोड करून देईन आणि संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर जवळपास पूर्ण म्हणजे एक जवळपास साडेचार हजारच्या प्लस झालेले आहेत आणि असंच प्रेम राहू द्या. आणि मी प्रत्येक रविवारी साडेसातला आपल्या चॅनलवरती लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेन. त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या समस्या मांडू शकताय किंवा शेतामध्ये जे काही नवीन प्रयोग केला त्या प्रयोगमध्ये जे काही निष्पन्न झालेलं आहे, म्हणजे प्रयोग करताना काही चुका झाल्या किंवा प्रयोग केल्यानंतर जे सक्सेस झाले आणि त्यामधून जे काही रिझल्ट आले ते तुम्ही आप आपल्यापर्यंत पोहोचवून इतर शेतकऱ्यांपर्यंत संपूर्ण साडेचार हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांपर्यंत तुमची माहिती पोहोचवू शकता. तुमच्या नावासहित आपण आपल्या चॅनलवरती व्यवस्थित माहिती संपूर्ण पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि अशीच साथ असू द्या. तोपर्यंत भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा रविवारच्या लाईव्ह सेक्शनमध्ये.